आणि बरीचशी लोकंही गावी जातील. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नाही आहे, बट हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे काही कारणवश गणपतीला गावी नाही जाऊ शकत आहेत यंदा आणि प्लस त्यांचं एक स्वप्नही आहे. तर ते आपण बघूया या कवितेद्वारे काय आहे ते. तर कविता ही अशी आहे. दुसऱ्यांना गणपतीला गावी जाताना बघून नेहमी असं वाटतं, आपण आपल्या फॅमिलीला कधी नेणार गाडीमधून, नेहमी मन आटतं. ट्रेनमधला नकोसा तो प्रवास, बसमधला कमरेला होणारा त्रास, कधी होणार माझे स्वप्न साकार, कधी येईल आपली स्वतःची कार, जिच्यात बसून आईवडिलांना होईल गर्व, वाटेल जणू गावी जायच्या आधीच सुरू झाला आहे पर्व. मुलांचा आनंद गगनात नाही मावणार, जेव्हा आपली गाडी गावाकडे धावणार. बायको कधीच बोलली नाही, पण मनात तिच्या पण मनात तिच्याही अपेक्षा आहेत काही. एक दिवस हे सगळं जुळून येणार, श्रीच्या कृपेने आमची इच्छा पूर्ण होणार. तर ही होती एक छोटीशी कविता, एक छोटासा प्रयत्न आणि I hope की तुम्हाला आवडली असेल. जर नाही आवडली किंवा काही फीडबॅक असेल किंवा काही सांगायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अम, तुमचे लाईक्स, तुमचे व्ह्यूज, सबस्क्रायबर्स म्हणजे हे सगळं काही ॲक्च्युली फार मोटिवेट करतं काही नवीन, काही चांगलं, काही चांगले प्रयत्न, काही चांगले व्हिडिओ शॉर्ट्स करण्यासाठी. तर हे नक्कीच येऊ द्यात. आणि आणि काही बोलायचं असेल, काही तुमचे एक्सपिरियन्सेस शेअर करायचे असतील तर तेही करू शकता कमेंटच्या थ्रू. आपण बोलू कमेंट्समध्ये. गावी जाण्याचा जो प्रोसेस किंवा जो जो क्षण आहे, जो एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, तो काही वेगळाच आहे, विलक्षण आहे. लहानपणापासूनच गणपतीला गावी जायचं म्हणजे एक फार मोठी गोष्ट. तेव्हा त्याची किंमत कळली नाही, पण आता कळते की ते किती चांगलं, महत्त्वाचं, किती मोठी गोष्ट होती ॲक्च्युली ती. कारण का असे बरेच लोकं जातात गावी, ऑलमोस्ट म्हणजे बरेच कोकण क कोकणवासी किंवा कोकणातले लोकं हे दरवर्षी गणपतीला गावी जात असतात. बट असे बरेचसे लोकं असतात जे नाही जाऊ शकत काही कारणावश, काही कारणवश. तर ही एक कविता ॲक्च्युली त्यांच्यासाठी आहे. प्लस त्यात एक स्वप्न पण आहे त्यांच्यात, त्यात आहे एक त्यांचं, जे ते बघतात की स्वतःच्या गाडीने जायचं गावी. I mean गावी तर आपण ट्रेनने पण जाऊ शकतो, बसने पण जाऊ शकतो, बट स्वतःची गाडी म्हटलं तर म्हणजे मला ते फीलिंग म्हणजे स्वप शब्दात सांगूही नाही श म्हणजे सांगताही येत नाही आहे की किती छान असेल, वाव असेल, म्हणजे मस्त असेल एकदम.
तर अ, तुमचा अनुभव कसा आहे? तुम्ही कधी गाडीने गेलात का स्वतःच्या? अं, किंवा कसे जाता गाडीने? अ, म्हणजे स्वतःच्या गाडीने जात नसाल तर मग कसे जाता? बसने जाता, ट्रेनने जाता? अं, ते तुम्ही सांगू शकता. पण एकदा तरी माणसाने मला असं वाटतं की गाडीने जाऊन बघावं स्वतःच्या, जर जमत असेल तर. भाड्याची असली तरी चालेल, बट ती फॅमिलीसोबत एकत्र येणं आणि अ, मजा करत जाणं म्हणजे यात काही वेगळीच गोष्ट आहे. I mean ट्रेनने, बसने पण होऊ शकतं ते सगळं, बट अ, तो फ्रीडम नाही भेटत. अ, अ, तर ते आहे. तर तुम्ही कसं सांगू शकता ते ॲक्चुअली तुम्ही जेव्हा अनुभवाल तेव्हाच तुम्हाला वाटेल की अरे हां, हे तर डेफिनेटली चांगलं आहे म्हणून. बट होपफुली एक ना एक दिवस हे स्वप्न पूर्ण होईल आणि गावी झालं गावी जाण्याचं अ, गावी जाण्याची इच्छा, एकत्र फॅमिलीसोबत स्वतःच्या गाडीमध्ये जाण्याची इच्छा पूर्ण होईल नक्कीच. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही कविता आवडली असेल. कमेंट करा आणि भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you. धन्यवाद.